Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका आदिवासी महिलेच्या घरात घुसून सामानाची तोडफोड करून जातीवाचक शिवीगाळ, विनयभंग व मारहाण केल्याप्रकरणी देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या तब्बल 19 समर्थकांवर ॲट्रॉसिटी, पॉस्कोसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत 35 वर्ष आदिवासी कुटुंबातील विवाहित महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, 26 मार्च रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास गावात कुठेतरी वादविवाद झाल्यामुळे तेथे जमलेले काही लोक हे मी माझे राहत्या घरातील किचन घरात स्वयंपाक करत असताना आमच्या घरावर दगड फेकल्याचा आवाज आल्याने मी स्वयंपाकघरातून बाहेर आले. त्यावेळी माझ्या घरासमोर मंगेश ढूस, सुधीर टिक्कल, पप्पू कदम, बाप्पू कदम, अभिजित विश्वास कदम, दादा गडाख, किशोर गडाख, सतीश वाळुंज, रुपेश कुऱ्हे, पिनू चव्हाण, बाल्या चहावाला, रवी चहावाला, ओमकार मुसमाडे, वैभव चव्हाण, अशोक मुसमाडे, विकी वाळके, महाकाश मेजर यांचा मुलगा अशोक निर्मर, हिरामन ढूस, सर्व राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी असे आमच्या घरासमोर शिवीगाळ करत आले. त्यावेळी सुधीर टिक्कल व मंगेश ढूस या दोघांनी माझ्या अंगाला झटून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून छातीवर हाता चापटीने मारहाण करून मंगेश ढूस याने लाकडी दांड्याने माझ्या उजव्या हातावर मारून मारहाण करू लागले. त्यावेळी माझा आरडाओरडा केल्याचा आवाज ऐकून 13 वर्षीय मुलगी माझ्या आईला मारहाण करू नका असे म्हणाले असता तिला देखील लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून हाताने व चापटीने मारहाण करून ओट्याच्या खाली लोटून दिले. तसेच घरासमोर लावलेल्या चार चाकी टाटा जीप, एक बुलेट व एक पॅशन प्रो मोटारसायकलचे तोडफोड करून नुकसान केले आहे. तसेच एक सुझुकी मोटारसायकल व एक स्कूटी लोटून खाली पाडली होती. तसेच घरासमोर ओट्यावर ठेवलेले डीजे साऊंड सिस्टीमचे साहित्य फोडून नुकसान केले आहे. घरातील कूलर, फ्रीज, इलेक्ट्रिक स्विचबोर्ड यांची तोडफोड केल्याने घरातील लाईट बंद झाल्याने घरातील बारीक सारीक वस्तूची तोडफोड करून नुकसान केले आहे. तसेच जातीवाचक शिवीगाळ करून यांना गावात राहू द्यायचे नाही, यांना जीवे ठार मारून टाकायचे आहे अशी धमकी देत होते. यावेळी घरातील इलेक्ट्रिक बोर्डावर ठेवलेले 1250 रुपये रोख रक्कम चोरून गळ्यातील 1 तोळ्याचे सोन्याचे डोरले बळजबरीने सुधीर टिक्कल याने तोडून नेले. त्यानंतर हा सर्व प्रकार पाहून मला चक्कर आल्याने माझ्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्याने तेथे माझ्या नातेवाईकांनी मला सदर ठिकाणावरून डॉक्टर नेहे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेले. तेथे माझ्यावर उपचार झाल्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर मी घरी सदर प्रकाराबाबत माझी मानसिक स्थिती बरी नसल्याने तसेच आज मला बरे वाटत असल्याने मी राहुरी पोलीस स्टेशनला ही फिर्याद दिली असल्याचे फिर्यादीने सांगितले आहे.
या फिर्यादीवरून मंगेश ढूस, सुधीर टिक्कल, पप्पू कदम, बाप्पू कदम, अभिजित विश्वास कदम, दादा गडाख, किशोर गडाख, सतीश वाळुंज, रुपेश कुर्हे, पिनू चव्हाण, बाल्या चहावाला, रवी चहावाला, ओमकार मुसमाडे, वैभव चव्हाण, अशोक मुसमाडे, विकी वाळके, महाकास मेजर यांचा मुलगा अशोक निर्मळ, त्याचबरोबर हिरामान ढूस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपाधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करीत आहेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.